महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी, कोणत्याही अनुचित प्रकारास वेळीच प्रतिबंध घालण्यासाठी आणि नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना अधिक दृढ करण्यासाठी अंबड पोलीस दल पूर्णपणे सज्ज असल्याचे ठाम संदेश नागरिकांना देण्याच्या उद्देशाने आज सिडको भागात रूट मार्चचे आयोजन करण्यात आले होते. सदरचा रूट मार्च हा अंबड पोलीस स्टेशनपासून महाकाली चौक, पवननगर, भाजी मार्केट, सावतानगर, दिव्या ॲडलप, त्रिमूर्ती चौक, शिवशक्ती चौकसह ठाकरे सभागृह या ठिकाणी रूट मार्चचा समारोप करण्यात आला. यावेळी नाशिक जिल्ह्याचे पोलीस उपायुक्त तसेच सातपूर इंदिरानगर अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षकसह कर्मचारी रूट मार्चमध्ये उपस्थित होते. यावेळी कायदा सुव्यवस्थेचे पालन करण्याचे नागरिकांना आवाहन करण्यात आले. प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी यांच्या रिपोर्टनुसार.